मध्य प्रदेश राज्याने एक स्कीम आणलेली होती. त्यामध्ये महिलांचं स्वातंत्र्य, आर्थिक स्वातंत्र्य असेल, महिला सक्षमीकरण कारणाने महिलांच्या योजनेवरती त्यांनी भर दिला आणि तीच योजना पुढं महाराष्ट्र सरकारने आणली. महाराष्ट्र सरकारने एक योजना आणली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेची जेव्हा अंमलबजावणी झाली त्यावेळेला ही योजना इतकी प्रचलित झाली की अक्षरशः तहसीलदार असतील, कार्यालय असतील, त्यानंतर आपले सरकार सेवा केंद्र असतील व जिथेही डॉक्युमेंटेशनचं काम होत आहे त्या सगळं दस्तऐवजाचं कामामध्ये इतकी गर्दी झालेली आहे, लाईनवरती लाईन लागलेली आहेत. तर या योजनेअंतर्गत कागदपत्र मागितले आहेत, ते कागदपत्र नसल्याने ते कागदपत्र काढण्यासाठी खूप मोठी लाईन लागलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली या योजनेमध्ये भरपूर काही बदल करण्यात आले. ते कोणते बदल झालेले आहे, कुठे शिथिल करण्यात आलं, कुठे महत्त्वपूर्ण स्थान करण्यात आलं, त्या सगळं योजनाबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी कल्पेश आहिरे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ahire Sir. सर्वप्रथम बोलूया की या योजनेअंतर्गत आपल्याला केव्हा व किती तारखेपर्यंत अर्जासाठी आवेदन करता येत होतं. तर पूर्वी आपल्याला मागील तारखेनुसार आपल्याला 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024पर्यंत ज्या महिला अर्ज करतील त्याच महिलांचं अर्ज हे ग्राह्य धरलं जाणार होतं. पण त्यानंतर यामध्ये सुधारणा करण्यात आली, कारण की जे डॉक्युमेंट्स यासाठी लागत आहेत ते डॉक्युमेंट्स काढण्यासाठी थोडा वेळ पाहिजे असेल, ते त्या ही सगळं गोष्ट लक्षात ठेवता हा कालावधी वाढवण्यात आला आणि नंतर 31 ऑगस्ट 2024पर्यंत ज्या महिला अर्ज करतील त्या महिलांचं अर्ज ग्राह्य धरलं जाणार आहे. अर्ज करण्याची तिथी 31 ऑगस्ट आहे. अर्जामध्ये तुमची निवड झाली तर तुम्हाला 1 जुलै 2024 पासून जो मासिक लाभ आहे तो देण्यात येणार आहे. लाभार्थी महिलेचं जे वयोगट होतं ते कमीत कमी 21 वर्ष व जास्तीत जास्त 60 वर्ष होतं, पण यामध्ये थोडं शिथिल करण्यात आलं. कमीत कमी 21 वर्ष व जास्तीत जास्त 65 वर्षापर्यंत महिलांना यामध्ये सामील करण्यात आलेलं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे एक डॉक्युमेंट लागणार होतं या योजनेसाठी, त्याचं नाव आहे डोमिसाईल, त्यालाच अधिवास प्रमाणपत्र असं म्हणतात. अधिवास प्रमाणपत्र ज्या महिलांकडे आहे ते महिला डायरेक्ट अधिवास प्रमाणपत्र देऊ शकतात, पण ज्या महिलांकडे अधिवास प्रमाणपत्र नाही आहे त्यांनी त्याऐवजी दुसरे कागदपत्र दस्तऐवज असतील त्यांना प्राधान्य दिलेलं आहे. जसं की ज्या महिलांकडे अधिवास प्रमाणपत्र नाही आहे तर अधिवास प्रमाणपत्राऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारीपैकी कोणतीही एक दस्तऐवज जर त्यांनी सादर केलं ग्राह्य धरलं जाणार आहे.
मागे एक होते की सदर योजनेतून ज्या कुटुंबाच्या नावावरती 5 एकरपेक्षा जास्त शेती आहे तर त्या उमेदवाराला अर्ज करता येणार नाही. यामध्ये थोडी शिथिलता देण्यात आली आहे. आता ही जी अट आहे ती वगळण्यात आलेली आहे. महत्त्वाचा मुद्दा झाला की परराज्यामध्ये जन्म झालेल्या महिला असतील तर त्यांचं काय? ज्या महिलांचं परराज्यात जन्म झालेला आहे पण त्यांनी महाराष्ट्र राज्याच्या पुरुषासोबत विवाह केलेला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, आदिवासी प्रमाणपत्र हे ग्राह्य धरले जाणार आहे. त्या व्यक्तींकडे 2.5 लाखापर्यंतचं उत्पन्न दाखला नसेल त्या व्यक्तींसाठी त्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असतील उत्पन्न दाखल्यातून सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही उत्पन्न दाखल्याच्या ऐवजी ते सादर करू शकतात. सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता की मागील अटनुसार हे फक्त विवाहित महिलांसाठी होतं, म्हणजे एक टाईम महिलेने विवाह केलेला असावा, त्यानंतर ती विधवा असेल किंवा निराधार असेल किंवा घटस्फोटित असेल तर त्या महिलांनासुद्धा अर्ज करता येत होतं. यामध्ये ती अट शिथिल करून ज्या महिला अविवाहित आहेत त्या महिलांनासुद्धा या योजनेमध्ये अर्ज करता येणार आहे. या योजनेसंदर्भात जे काही बदल झालेले आहेत ते सर्व महत्त्वाचे बदल या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करा. लाईक केल्यावरती मला समजेल की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे. काही अपडेट असेल तर महत्त्वाच्या, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर त्याबद्दल कमेंट करा. काही राहिलं असेल तर त्याबद्दल कमेंट करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असंच काही अपडेट आले तर तुम्हाला या चॅनलवरती मी देत जाणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करा, कोणताही व्हिडिओ नको व्हायला यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.